संकट काळात शरद पवारांसोबत राहायचं, चिन्ह आणि नावाची काळजी नाही, जयंत पाटील. गुंड मंत्रालयात जाऊन रील्स बनवतात. मुख्यमंत्री eknathshinde यांच्यासोबतचे गुंडांचे फोटो व्हायरल होतात. आता आमची मागणी आहे की गेटवर कॅरेक्टर सर्टिफिकेट दाखवून मंत्रालयात प्रवेश मिळायला हवा, अशी खोचक टीका शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांनी केली आहे. संकटाच्या वेळी आपल्याला शरद पवार यांच्यासोबत उभं राहायचं, चिन्ह आणि नावाची काळजी करायची नाही, असे जयंत पाटील यांनी स्पष्ट केले. मुंबईत शरद पवार गटाचा महिला मेळावा पार पडला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी शरद पवार गटाचे सर्वेसर्वा शरद पवार, आमदार जितेंद्र आव्हाड आणि खासदार सुप्रिया सुळे सुद्धा उपस्थित होत्या. जयंत पाटील म्हणाले, राज्यात द्वेषाचे राजकारण सुरू आहे. मागील काही वर्षापासून राज्यात हे निर्माण केलं जात आहे. उल्हासनगरला आमदाराने गोळीबार केला आणि त्याने मुख्यमंत्र्यांवर गंभीर आरोप केला. पोलीस ठाण्यात गोळीबार होण्याची ही पहिली घटना आहे. दहिसरला फेसबुक लाईव्ह सुरू असताना गोळीबार करण्यात आला. याचं काय कारण होतं अजून काही समोर आलेलं नाही, असंही जयंत पाटील यांनी नमूद केलं आहे.
या मेळाव्यात सकाळपासून आपण या ठिकाणी उपस्थित आहात. अनेक भगिनी दहा वाजल्यापासून या ठिकाणी बसलेल्या आहेत. त्या सगळ्या भगिनींचं पहिल्यांदा हार्दिक असं आभार मानतो आणि उपस्थित थांबल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार मानलेच पाहिजे.